पंजाबमधील हिंसा खलिस्तानी चळवळीनं निर्माण केलेला उच्छाद मोडीत काढण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ऑपरेशन ब्लू स्टारची मोहीम राबवली होती. काय होतं ऑपरेशन ब्लू स्टार, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भारतीय सेनेचा अमृतसरमध्ये सुवर्ण मंदिराला घेराव घालण्यात आला होता या ऑपरेशन ब्लू स्टारच्या अंतर्गत आणि 3 जून 1984 रोजी हा घेराव घालण्यात आला होता. पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या आदेशावरून ही कारवाई करण्यात आली होती. 4 जून रोजी भारतीय सेनेकडून गोळीबार सुद्धा करण्यात आला होता आणि 5 जून रोजी सेना कट्टरतावाद्यांमध्ये चकमक सुद्धा झाली होती. 6 जूनला भारतीय सेनेकडून व्यापक अभियान या संदर्भात राबवण्यात आलं खलिस्तानांच्या विरोधात आणि दोन्ही बाजूंकडून प्रचंड गोळीबार झाला, ज्यात मनुष्यहानी झाली आणि जनरल सिंग यांचा मृत्यू झाला आणि 7 जून रोजी सैन्याचा सुवर्ण मंदिरावर ताबा घेण्यात आला. तसंच 1 जून ते 10 जून दरम्यान ऑपरेशन ब्लू स्टार हे राबवण्यात आलं होतं.